भाषा आणि व्याकरण. तर याच्यामधनं आपण बघूया की भाषा म्हणजे काय, भाषेचे किती प्रकार असतात, भारतीय संविधानामध्ये किती भाषांना प्राधान्य आहे, लिखित भाषा कशाला म्हणतात, भाषेविषयी कोणती म्हण प्रचलित आहे, व्याकरण म्हणजे काय, मातृभाषा आपण सर्वप्रथम कुठे शिकतो. तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे या लेसन नंतर आपण करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आपण आपले विचार किंवा भावना लिहून बोलून समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो. सो इथे दाखवलं आहे, जान्हवी तिच्या आजीला पत्र लिहित आहे आणि शिक्षिका शिकवत आहेत. सो दुसरं काय आहे, आपण दुसऱ्या व्यक्तीचे विचार ऐकून किंवा वाचून त्यांना समजून घेतो. सो इथे काय दाखवलं आहे, ऋतुजा फोनद्वारे गाणे ऐकत आहे आणि समजून घेत आहे आणि प्रकाश पुस्तक वाचत आहे. म्हणजे प्रकाश कुणीतरी लिहिलेलं पुस्तक वाचतोय आणि तो समजून घेतोय. विचार किंवा भावना व्यक्त करण्याचा आणखी एक प्रकार म्हणजे तो हावभाव, म्हणजे सांकेतिक भाषा, म्हणजे संकेताद्वारे. जसं की शिक्षिका शांत राहण्यासाठी खुणावत आहे, म्हणजे शिक्षिका तोंडावरती बोट ठेवत आहे, म्हणजेच त्या शांत राहण्यासाठी सांगतायत मुलांना. रस्ता सुरक्षा पोलीस वाहनांना थांबवण्याचा इशारा करत आहे, म्हणजे प्रत्येकाला तरी तो ट्रॅफिक हवालदार किंवा जो ट्रॅफिक पोलीस आहे तो सांगू नाही शकत ना, तर ते काय करतात, हातवारे करतात. तर ही कोणती भाषा झाली, तर सांकेतिक भाषा झाली. सो त्याच्यानंतर भाषा हा संस्कृत संस्कृतमधील भाष या धातूपासून तयार झाला आहे. म्हणजे भाषा भाषा हा शब्द कुठून आला आहे, तर संस्कृतमधील भाष या धातूपासून आला आहे. भाष या शब्दाचा अर्थ होतो बोलणे किंवा संभाषण करणे. म्हणजे भाषा शब्दाचा अर्थ काय आहे, बोलणं किंवा संभाषण करणं, आणि विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा. तर भाषा कशाला म्हणतात, विचार व्यक्त करण्याच्या साधनाला भाषा असे म्हणतात. तर भाषेचे किती प्रकार असतात, तर भाषेचे एकूण तीन प्रकार आहेत. एक आहे पहिली मौखिक भाषा, म्हणजे नैसर्गिक भाषा जी आपण बोलू शकतो नॉर्मली. लिखित भाषा म्हणजेच कृत्रिम भाषा जी कुणीतरी लिहून ठेवली आहे आणि ती आपण वाचतोय, तिला आपण म्हणणार लिखित भाषा म्हणजेच कृत्रिम. आणि सांकेतिक भाषा म्हणजेच हावभावाची, जी शिक्षिका सांगत आहे, जे ट्रॅफिक हवालदार किंवा ट्राफ ट्रॅफिक पोलीस सांगत आहेत त्यांना म्हणतात सांकेतिक भाषा. सो आता मौखिक भाषा म्हणजे काय, व्यवहारामध्ये आपण आपले विचार बोलून व्यक्त करतो आणि ते समोरची व्यक्ती ऐकून समजून घेते, तेव्हा तिला मौखिक भाषा असे म्हटले जाते. सो याच्यामध्ये उदाहरणं पण दिलेले आहे, भाषण देणे, गोष्ट सांगणे, बोलणे, संभाषण करणे, फोनवरती संवाद साधणे. तर ह्या काय झाल्या मौखिक भाषा. म्हणजेच मौखिक भाषा कशी असते, तर आपण जी विचार बोलून व्यक्त करतो आणि समोरचा व्यक्ती ते आपलं समजून घेतो, त्याला काय म्हणतात मौखिक भाषा, जी नैसर्गिक भाषा आहे.
दुसरी आहे लिखित भाषा. जेव्हा आपण आपले विचार पत्र, पुस्तक, चिठ्ठी, संदेश या माध्यमाने समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो आणि ती व्यक्ती ते वाचून समजून घेते, तिला लिखित स्वरूपाची भाषा म्हणतात. उदाहरणार्थ काय आहेत? पत्र वाचणे, पुस्तक वाचणे, वर्तमानपत्र वाचणे, फलक वाचणे इत्यादी. म्हणजेच कोणीतरी एखादा व्यक्ती जो आपली त्याची भाषा लिहून ठेवतो आणि आपण जेव्हा वाचतो तेव्हा ती काय झाली? लिखित भाषा. फॉर एक्झाम्पल इथे सांगितलं आहे जसं की हे बाबा आहेत किंवा कोण पत्र वर्तमानपत्र वाचतायत, म्हणजे हे त्यांनी लिहिलेलं आहे का? तर नाही, ती लिखित भाषा वाचतायत आणि समजून घेतात. सो ही काय झाली? लिखित भाषा. किंवा पत्र लिहिणे, ज्यांनी लिहिलेलं पत्र आता समोरचा व्यक्ती वाचेल, सो ही काय झाली? त्याची लिखित भाषा झाली. तीन नंबर आहे हावभावाची भाषा म्हणजेच सांकेतिक भाषा. जेव्हा आपण आपले विचार इतरांपर्यंत हावभाव करून पोहोचवतो त्याला सांकेतिक की भाषा किंवा हावभावाची भाषा म्हणतात. म्हणजेच न बोलता आपण जेव्हा हातवारे करून, इशारे करून ती भाषा दुसऱ्याला सांगतो तेव्हा ती भाषा कोणती झाली? तर सांकेतिक किंवा हावभावाची भाषा. सो इथे सांगितलं आहे ट्रॅफिक पोलीस आहे, दोघे मित्र एकमेकांना हाताने खुणवत आहे. सो भाषेची बोलणं आणि भाषेची कौशल्य कोणती कोणती आहेत? बोलणे, लिहिणे, वाचणे आणि ऐकणे ही भाषेची मुख्य कौशल्य मानली जातात. म्हणजे बोलणं, लिहिणं, वाचणं आणि दुसरा जो काही बोलतो ते ऐकणं. सो मातृभाषा म्हणजे काय? जन्मानंतर मूल जास्त वेळ हे त्याच्याजवळ आईजवळ असते. भाषेचे प्रथम अक्षर ते त्याच्या आईकडून शिकते. म्हणजे जन्मल्यानंतर बाळ शक्यतो जास्त वेळ हे त्याच्या आईजवळ असतं आणि भाषेचं प्रथम अक्षर जसं की आ, उ जे काय आहे ते कोणाकडून शिकतं तर त्याच्या आईकडून शिकतं. त्यानंतर मोठे झाल्यावर ते समाजाच्या संपर्कात येते. म्हणजे जसजसं तो मोठा होणार तसं तसं तो स्कूलमध्ये जाणार किंवा मुलांमध्ये खेळायला जाणार किंवा आजूबाजूच्या वातावरणात तो वावरणार, तेव्हा तो भाषेचे विविध प्रकार आत्मसात करतो. म्हणजेच मग तो भाषेचे वेगवेगळे प्रकार शिकून घेतो. मातृभाषा ही काही क्षेत्रापुरतीच मर्यादित असते. म्हणजे जी आपली मदर टंग आहे थोड्या थोड्या क्षेत्रापुरतीच मर्यादित असते. त्या क्षेत्रामध्ये तो आपल्या विचाराचे आदानप्रदान करतो. म्हणजेच लहान बाळ जे आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या बिल्डिंग्समध्ये, आपल्या घराच्या आजूबाजूला एकमेकांशी संपर्क करणार त्यावेळेस ते वेगवेगळ्या म्हणजे भाषेचे प्रकार किंवा बोलण्याच्या पद्धती आत्मसात करणार. पण आपली ही मातृभाषा ही काही क्षेत्रापुरतीच मर्यादित असते. म्हणजे तो आपल्या विचारांचे म्हणजे त्याला काय म्हणायचं आहे, दुसऱ्यांचं काय ऐकायचं आहे, हो म्हणजेच तो त्याच्या आपल्या विचारांचे आदानप्रदान म्हणजे एकमेकांकडून शिकत असतो. आपले विचार किंवा आपल्या भावना हा दुसऱ्यांकडे व्यक्त करत असतो. मातृभाषा ही खूप महत्त्वपूर्ण असते. मातृभाषा खूप महत्त्वाची असते कारण तिच्या साहाय्याने आपण आपल्या संस्कारांना आणि रूढी परंपरांना समजून घेत असतो. म्हणजेच आपल्या मातृभाषेमधूनच आपण आपले संस्कार, आपले रूढी, आपल्या परंपरा ज्या काही आहेत त्या आपण समजून घेत असतो आणि तसे वर्तन करायला लागतो, म्हणजे तसे वागायला लागतो. तर राष्ट्रभाषा म्हणजे काय? देशाचा सर्व व्यवहार ज्या भाषेत चालतो त्या भाषेला राष्ट्रभाषा असे म्हणतात. तर आपली राष्ट्रभाषा काय आहे? हिंदी. राष्ट्र म्हणजेच राष्ट्र म्हणजेच काय?
आपल्या भारत देशाची राष्ट्रभाषा काय आहे? तर हिंदी आहे. आणि चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी या भाषेला राष्ट्रभाषे भाषेचा दर्जा प्राप्त झाला. म्हणजेच कधी कधी सांगितले गेले की ही आपली राष्ट्रभाषा आहे? तर चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. म्हणून दरवर्षी चौदा सप्टेंबर हा दिवस हिंदी दिवस म्हणून संपूर्ण भारतात साजरा केला जातो. आपल्या भारत देशात अनेक भाषा बोलल्या जातात. त्यामधील बावीस भाषांना भारतीय संविधानाने मान्यता प्रदान केलेली आहे. म्हणजेच आपल्याकडे खूप साऱ्या भाषा बोलल्या जातात, पण त्याच्यातल्या फक्त बावीस भाषांना संविधानाने म्हणजे भारतीय संविधानाने मान्यता दिली आहे. तर कोणत्या कोणत्या भाषा आहेत त्या? हिंदी, मराठी, गुजराती, पंजाबी, काश्मीरी, बंगाली, कन्नड, कोकणी, आसामी, मणिपुरी, मल्याळम, तमिळ, तेलुगू, संथाली, नेपाली, उडिया, संस्कृत, उर्दू, सिंधी, मैथिली, डोंगरी आणि बोडो ह्या भाषांना भारतीय संविधानाने मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तर आपण पाहतो की बारा कोसावर भाषा बदलते. म्हणजेच प्रत्येक बारा कोस जेव्हा अंतर पार केलं जातं, म्हणजे जसं की महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भाषा बदलली जाते किंवा गावागावामध्ये भाषा बदलली जाते. त्याचप्रमाणे बोली भाषेचे विविध असले तरी त्यांनी मराठीचे मूळ घेतलेले आहे किंवा ते मराठीचे मूळ आहे. म्हणजे ह्या जसं की कोकणी, झाडी बोली, मराठवाडी, कोरकू, अहिराणी, मालवणी, बंजारी, वराडी, पण ह्यांची मुख्य भाषा ही मराठीच आहे. सो व्याकरण काय आहे? व्याकरण म्हणजे काय? तर व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र. म्हणजे तुम्ही जी भाषा बोलताय ती भाषा तुमची बरोबर आहे की चुकीची आहे हे कोण सांगतं? तर तुमच्या भाषेतील व्याकरण. कोणत्याही भाषेला शुद्ध स्वरूपात बोलणे, वाचणे, लिहिणे याकरता व्याकरणाचे ज्ञान असणे आवश्यक असते. म्हणजे तुम्ही कोणती भाषा कशी बोलताय त्यावरून त्या त्या भाषेचं म्हणजे तुम्ही स्पष्ट बोलताय की नाही हे स्पष्ट करण्यासाठी कोणाची गरज असते? तर व्याकरणाची. भाषेसंबंधीच्या सर्व नियमांचा अभ्यास व्याकरणामध्ये केला जातो. म्हणजे भाषेच्या सगळ्या नियमांचा, म्हणजे भाषेच्या कोणकोणते नियम आहेत त्याचा अभ्यास हा व्याकरणामध्ये केला जातो. अर्थातच व्याकरण आम्हाला भाषेचे शुद्ध स्वरूप शिकवते. म्हणजेच व्याकरण आम्हाला भाषा शुद्ध कशी बोलावी हे शिकवते. महाराष्ट्रामध्ये सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी राजभाषा म्हणून दिवस म्हणून साजरा केला जातो. तर जसा जसा हिंदी दिवस साजरा केला जातो चौदा सप्टेंबरला, तसाच आपला मराठी राजभाषा दिवस हा सत्तावीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. तो दिवस म्हणजे कवी कुसुमाग्रज. कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे. सो आता ह्याच्या खालचे आपण क्वेश्चन आन्सर करूया. भाषा म्हणजे काय? तर भाषा म्हणजे विचार व्यक्त करण्याचे साधन होय. म्हणजे आपली भाषा किंवा आपले मत, आपले विचार दुसऱ्यांपर्यंत पोहोचवणे किंवा त्यांचे ऐकणे, त्याला काय म्हणतात? भाषा. भाषेचे किती प्रकार आहेत? तर भाषेचे तीन प्रकार आहेत, जी मौखिक भाषा, लिखित भाषा, सांकेतिक भाषा.
त्याच्यानंतर तिसरं आहे, भारतीय संविधानामध्ये किती भाषांना प्राधान्य किंवा मान्यता प्रदान केली आहे? तर भारतीय संविधानामध्ये बावीस भाषांना मान्यता प्रदान केली आहे, जे आपण लेसनमध्ये बघितलं आता. लिखित भाषा कशाला म्हणतात? तर लिखित भाषा म्हणजे काय? जेव्हा आपण आपले विचार पत्र, पुस्तक, चिठ्ठी, संदेश या माध्यमाने समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो आणि ती व्यक्ती ते वाचून समजून घेते, तिला आपण लिखित भाषा असे म्हणतो. फॉर एक्झाम्पल काय आहे? पत्र वाचणे, पुस्तक वाचणे, फलक वाचणे. व्याकरण म्हणजे काय? तर व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र शास्त्र. म्हणजेच तुमची भाषा चुकीची आहे, तुम्ही जे बोलताय ती बरोबर आहे, तुम्ही लिहिताना चुकीचं लिहिताय, बरोबर लिहिताय, हे दाखवण्याचं काम कोण करतं? तर व्याकरण. म्हणजेच व्याकरण हे भाषेचं स्पष्टीकरण करणारं शास्त्र आहे. मातृभाषा सर्वप्रथम आपण कुठे शिकतो? तर भाषेचं प्रथम अक्षर हे आपण आपल्या आईकडून शिकतो, कारण आपण जास्त वेळ आपल्या आईजवळ असतो. मातृभाषा ही आपण सर्वप्रथम आपल्या घरात शिकतो, कारण बाळ जेव्हा लहान असतं तेव्हा ते जास्त वेळ आपल्या आईजवळ आणि त्याच्या घरात असतं. त्यामुळे प्रथम अक्षर हे ते आपण आईकडून शिकतो आणि आपली मातृभाषा सर्वप्रथम आपण आपल्या घरात शिकतो. आता मातृभाषेचे महत्त्व स्पष्ट करा, म्हणजे मातृभाषेचं महत्त्व सांगायचं आहे. मातृभाषा ही खूप महत्त्वपूर्ण असते, कारण तिच्या साहाय्याने आपण आपल्या संस्कारांना आणि रूढी परंपरांना समजून घेत असतो आणि आपण तसे वर्तन करायला लागतो. म्हणजेच आपण मातृभाषेमध्ये मा मातृभाषेमध्ये आपण आपल्या रूढी परंपरा समजून घेतो आणि आपण तसं वागायला सुरुवात करतो. आपल्या राज्याचे व्यवहारीन कार्यालयीन कामकाज कोणत्या भाषेत चालते? सो आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, म्हणजे आपल्या भाषेचं कामकाज हे मराठी भाषेमध्येच चालणार. सो आपल्या राज्याचे व्यवहारीन व्यावहारिक कार्यालयीन कामकाज हे मराठी भाषेत चालते. तर भाषेविषयी कोणती म्हण प्रचलित आहे? म्हणजे एक म्हण बोलली जाते, सो ती काय आहे? प्रत्येक बारा कोसावरती भाषा बदलते. म्हणजेच मराठीच्या खूप साऱ्या उपभाषा किंवा मराठीमध्ये खूप साऱ्या बोलीभाषा आहेत. सो बारा कोसावरती मराठी भाषा ही बदलली जाते. पुढे आहे, सांकेतिक भाषेचा उपयोग कुठे कुठे केला जातो? सोदाहरण स्पष्ट करा. सांकेतिक म्हणजेच हावभावाची भाषा. सांकेतिक भाषेचा उपयोग उदाहरणार्थ ट्रॅफिक पोलीस, मित्रमैत्रीण, मूकबधीर मुलांची शाळा इथे मुख्यतः केला जातो. त्याच्यानंतर भाषेची भा सॉरी भाषेची मुख्य कौशल्ये कोणती मानली जातात? तर बोलणे, लिहिणे, वाचणे आणि ऐकणे ही भाषेची मुख्य कौशल्य मानली जातात. आपल्या देशाची राष्ट्रभाषा कोणती आहे? सो आपलं राष्ट्र कोणतं आहे? भारत. सो आपल्या भारत देशाची राष्ट्रभाषा ही हिंदी आहे आणि महाराष्ट्र हे आपलं राज्य आहे, त्यामुळे आपली राज्यभाषा ही मराठी आहे. महाराष्ट्रामध्ये मराठी राजभाषा दिवस म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर महाराष्ट्रामध्ये सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. सो हा कोणाचा जन्मदिवस आहे? तर कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे, जो आपला सत्तावीस फेब्रुवारीला मराठी राजभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. कवी कुसुमाग्रज यांचे पूर्ण नाव काय आहे? तर त्यांचे पूर्ण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर. आणि व्याकरण आम्हाला काय शिकवते? तर मग व्याकरण आपल्याला काय शिकवतं? व्याकरण आम्हाला भाषेचे शुद्ध स्वरूप शिकवते. म्हणजे आपण बोलताना काही अडचण, बोलताना चुकीच्या पद्धतीने नाही बोलत आहोत किंवा लिहिताना आपण चुकीच्या पद्धतीने नाही बोल लिहित आहोत, तर हे कोण शिकवतं आपल्याला? व्याकरण. आपल्या देशात शिकवल्या जाणाऱ्या कोणत्याही दहा भाषांची नावे सांगा. म्हणजे आपल्या देशामध्ये कोणकोणत्या भाषा शिकवल्या जातात त्या दहा भाषांची नावं सांगायची. सो उत्तर आहे हिंदी, काश्मीरी, नेपाली, मराठी, बंगाली, उडिया, गुजराती, कन्नड, उर्दू, पंजाबी, कोकणी आणि संस्कृत अशा भाषा आपल्या पूर्ण भारतामध्ये शिकवल्या जातात. सो कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.